नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठी भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर संडे स्पेशल मस्तपैकी खूप आणले, त्याचीच आपण रेसिपी बनवू मस्तपैकी. तर चला बघूया. हे बघा मस्तपैकी खूप आणलेले आहेत. तर स्वच्छ पाण्यात पहिले धुवून घेऊया. असे खायला एक नंबर लागतात, मटणापेक्षा बाहेर लागतात, ते जबरदस्त लागतात. साफ धुवून घ्या, स्वच्छ पाण्यात धुवा. आणि घाण बघा किती निघते.
शिकला.
काय तीन पाण्यामध्ये धुले तरी पण घाण बघा किती आहे. तर यांना मस्तपैकी बॉईल करून ठेवू. बॉईल केला की की त्याच्याशी अजून घाण निघतात, ती पण आपण बघू. मस्तपैकी आता उकळा येईल, एकदम घाण पण निघते बघा किती घाण निघते याच्यातून. मस्तपैकी बॉईल करून घेऊ. हे बघा मस्तपैकी बॉईल करून झालं, घाण बघा किती निघाली एवढी. आणि हे बघा मस्तपैकी ओपन झालं ते. याच्यात आपण मस्त या बावाच्यात मस्तपैकी आपण रेसिपी बनवू. आता पहिले मस्तपैकी धुवून घेऊया, स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ मस्तपैकी. जास्तीत जास्त पाण्यात धुवायचं आहे काहीच मस्तपैकी. मस्तपैकी याच्यातून आता मासाचा गोळा काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे निघते मस्तपैकी. याच्यात आपण रेसिपी बनवू. तर एव एवढे आहेत, त्याच्यात किती निघतात ते आपण बघू.
ये का रे तू
हे बघा मस्तपैकी मोठे मोठे.
तू कर.
आणि मितांश पण आला आहे. मितांश काय करता? हां मितांश मग काढते गोला. हे बघ काढ, हे बघ हे बघ हे बघ ह्याच्या काढ, ह्याच्यातला काढ भाव, भाव काढायचा काढ तू भाव काढ,
हा काढ सगळा.
सगळा सगळा काढायचा नाही त्याला नाही जम. माणशी बसले, माणशी पटापट पटापट काढते,
काय
काढतोय बघ. हे बघ हे बघ हे बघ ह्याच्यात आहे. काही ओपन नाही झालं, लगेच होतात मस्तपैकी.
काढतोय
मग बघा एवढ्या काढल्यात त्याच्याशी एवढूसा भाव निघलाय.
काय दाखव.
हा बघ अजून एवढं काढायचं, त्याच्याशी पण काढू बघू किती निघतात. पण खायला एक नंबर लागतात जबरदस्त.
झोपा बस.
काय बाबू कसं लागतात?
मस्त.
मस्त ना? काढून घे बोल.
अजून फ्राय करून का?
फ्राय करून, ओके फ्राय करून का. काढून झालं. हे बघा किती निघला आहे. एवढ्या खुब्या होत्या आणि त्याच्याशी एवढंच भाव निघलाय मस्तपैकी. आता याचाच आपण कालवण बनवू मस्तपैकी. मी तर इकडं ठेव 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 ठेव.
हा.
हा काय बोलतात त्याला भाऊ? काय बोलतात?
बाबू.
बाहो.
हा.
ठीक आहे चालेल.
हे बघ.
हा ठेव. तर गाईत मस्तपैकी कटिंग करून घेऊ. मस्तपैकी छोटे छोटे पीस केले आहेत.
तो वास जबरदस्त येते. तर की गोले काढून घेतले आणि कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता आपण याची रेसिपी आपण स्टार्ट करणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे तर हे बघा, टॅमॅटो आहे, कांदा आहे, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता. तर चला आता रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. तेल तापलं मस्तपैकी, कढीपत्ता टाकला, लसूण, कांदा मस्तपैकी शिजवून घेऊ पूर्णपणे. कांदा पूर्णपणे शिजवून घेऊ मस्तपैकी. मिरची टाकून घेऊ, टॅमॅटो. तर चला आपला सगळा कोदा नाही तो टाकून झालेला आहे आणि मस्तपैकी शिजवून घेऊया त्याला, म्हणजे टॅमॅटो शिजायचा आहे मस्तपैकी. तर गाईज कोदान मस्तपैकी शिजलेला आहे, हे बघा मस्तपैकी. आता आपण मसाले टाकून घेऊया. तर गाईज आपले नेहमीचेच मसाले.
आगरी कोली मसाला, गरम मसाला, हळद, एव्हरेस्ट चिकन मसाला, धना पावडर.
तर गाईज नेहमी आपण याच मसाल्यांचा वापर करतो. चला टाकून घेऊया मस्तपैकी आणि ते पण शिजवून घेऊ मस्तपैकी.
पाणी वाफवच.
तर गाईज वाफेवर शिजवायचा, पाणी नाही टाकायचा. तर आत्ता आपला पूर्ण जो मसाला आहे तो परफेक्टली रेडी झालेला आहे. तर गाईज कोदान आपला रेडी झालेला आहे. तर थोडंसं मीठ टाकून घेऊया. नॉर्मली पाणी टाकलं आहे, तो खालती लागला असता म्हणून मस्त घाटलून घेऊ पूर्णपणे. तर चला आता याच्यामध्ये आपण खुबे टाकून घेऊ. तर चला मस्तपैकी घाटणी मारून घेऊ. तर मस्त घाटलून घेऊया पूर्णपणे, म्हणजे आपला जो कोदान जो रेडी केलेला तो मस्तपैकी गावाला लागल. आणि सुकच बनवू आपण मस्तपैकी एकदम. वास मस्तपैकी सुटलाय.
वाफवत
तो वाफेवर थोडंसं शिजवू. तर चला याच कोथिंबीर पण मारून घेऊ पूर्णपणे, गाठून घेऊ.
वाफव.
तर मस्तपैकी पाच मिनटं वाफेवर शिजवू, त्याच्यानंतर मीठ वगैरे चेक करू.
वरती पाणी ठेवलं मस्तपैकी, म्हणजे वाफेवरच शिजतील मस्तपैकी. तर पाच मिनटं शिजून द्या, त्याच्यानंतर आपण चेक करू. पाहू शकता मस्तपैकी रेडी झालेला आहे आपला स्पेशल आयटम, संडे स्पेशल. तर थोडासा आता लिंबू मारूया. तर काहीच मस्तपैकी थोडासा लिंबू मारूया. मारून झालाय मस्तपैकी. एक घाटी मारू, हाटी काढा लिंबूची हाटी काढायची नाही तर मग करू लागते बेकार. काहीच माणशी चेक करते कसा झाला, शिजलाय काय. आई कसा झालाय?
शिजून दे नॉर्मल.
नॉर्मली शिजून दे बोलते. तर काहीच फायनल आपली खुब्यांची रेसिपी मस्तपैकी रेडी झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा मस्तपैकी खुबे बनवले, सुके बनवले, एकदम जबरदस्त खायला लागते. तर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.